श्री क्षेत्र खर्ची हेच सप्तशृंगी देवीचं माहेर असल्याचा महामंडलेश्वर स्वामी माधवानंद सरस्वतींचा दावा. पांझऱ्यातील जलपर्णी व कचऱ्याच्या साम्राज्यामुळे रोगराईचा गंभीर धोका, ललित माळींचा कठोर इशारा. शर्मिष्ठाला कारागृहातून मुक्त करा, वजा खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, प्रभा परदेशींची मागणी. आणि अनुप अग्रवाल आमदार झाल्याबद्दल विशाल फुलपगारे यांनी फेडला महादेवाला कबूल केलेला नवस. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील श्री क्षेत्र खर्ची हेच सिद्ध चंद्रवट सप्तशृंगी देवीचं माहेर आहे. त्याचा पुराणात उल्लेख असून अनेक पुरावे देखील उपलब्ध आहेत. मात्र हे क्षेत्र आज विकासापासून कोसो दूर आहे. भाविकांना देवीचं माहेर कळावं, या क्षेत्राचा विकास व्हावा अशी ओम माधवानंद नर्मदेश्वर धाम ट्रस्टची मागणी असल्याची माहिती महामंडलेश्वर स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्री क्षेत्र खर्ची हेच सप्तशृंगी देवीचं माहेर असल्याचा दावा स्वामी माधवानंद सरस्वती यांनी यावेळी केला. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी खानदेशातील श्री क्षेत्र खर्ची या स्थळाची महती सांगितली. सप्तशृंगी देवीच्या अवताराला आज 9000 वर्ष पूर्ण झालीत. याच ठिकाणी शिवपार्वतीचा एककल्प गौप्यवास आहे. अष्टभैरवांच्या निमित्त आदिशक्ती वज्रेश्वरीचा जन्मही याच ठिकाणी झाला आहे. वज्रेश्वरीच्या रक्षणार्थ व महिषासुराच्या वधार्थ माता पार्वतीने येथेच सिंहारूढ अष्टभुजा अवतार घेतला होता. त्यामुळे हे क्षेत्र खानदेशाचा गौरव आहे. क्षेत्राचा महिमा देशभरात पोहोचावा यासाठी या क्षेत्राचा विकास होणं आवश्यक आहे. यासाठी रस्ता, पुलासह सभामंडप, भाविकांसाठी भक्तनिवास, अन्नक्षेत्र, तीर्थकुंड, लाईट इत्यादी कामे होणं आवश्यक असल्याचंही स्वामी माधवानंद सरस्वती यांनी यावेळी सांगितलं.
माधवानंद सरस्वती, सप्तशृंगी माहेर, खर्ची आश्रम, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. सप्तशृंगीचे माहेर सिद्ध चंद्रवट या नावाने आहेत. वेदपुराणाधार त्याचे 68 पुरावे आहेत आणि ते 68 पुरावे पूर्णपणे श्रीमद्देवी भागवत, शिवपुराण, नर्मदा पुराण, कालिका पुराण, रुद्रपुराण अशा अनेक पुराणामध्ये त्याचे पुरावे आहेत. तर सप्तशृंगीचं माहेर सिद्ध चंद्रवट खर्ची आश्रम आहे. 9000 वर्षापासून या स्थानाची महती वंचित आहे, तर ती जगापर्यंत पोहोचावी एवढीच मला आपल्याला सर्वांना विनंती आहे.
वेद पुराणाधार 9000 वर्षाचा पुरावा, 68 पुरावे आहेत आणि ते 68 पुरावे आज आपल्यापासून, समाजापासून वंचित आहे. ते जगापर्यंत पोहोचावे एवढाच उद्देश आहे.
हा काका.
सप्तशृंगीच्या माहेरचं नाव सिद्ध चंद्रवट. या जागेला 9000 वर्ष पूर्ण झाले आणि तेव्हापासून आजपर्यंत ती जागा आपल्या लोकांपासून प्रसिद्धी परांमुख आहे. तिचा जगापर्यंत उपयोग व्हावा, त्या ठिकाणी असलेले 68 पुरावे जनकल्याणासाठी आणि उपयोगाला यावे यासाठी शासनाने त्या त्या जागेकडे लक्ष द्यावं. 22 वर्ष, 35 वर्षापासून, 22 वर्षापासून ट्रस्ट आहे, तर तीर्थक्षेत्र विकास जाहीर व्हावा. जिल्ह्यातील, तालुक्यातील भाविकांनी त्याकडे लक्ष द्यावं आणि त्या तिथल्या वार्षिक होणाऱ्या 9 कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा. आणि वार्षिक होणाऱ्या 9 कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी सभामंडप नाही आहे, त्या ठिकाणी धर्मशाळा नाही आहे, त्या ठिकाणी भक्तनिवास नाही आहे. तर या सर्व गोष्टी शासनाने लक्ष देऊन आणि पुरवाव्या एवढीच सर्वांना विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील पांझरा नदी सध्या जलपर्णी आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांनी पूर्णपणे व्यापली आहे. त्यात आता मान्सूनचा पाऊस सुरू होत असल्यानं परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. साचलेल्या पाण्यात डासांची आणि इतर हानिकारक कीटकांची वाढ मोठ्या प्रमाणात झाली असून शहरात जलजन्य आणि कीटकजन्य रोगांचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. याचबरोबर पिढ्यानपिढ्यांपासून नदीवर अवलंबून असलेल्या स्थानिक मासेमारीच्या उदरनिर्वाहाचं साधनही या जलपर्णी आणि कचऱ्यामुळे पूर्णपणे नष्ट झालं आहे. dhule महानगरपालिका आणि पाटबंधारे विभाग या जीवघेण्या आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल करणाऱ्या समस्येकडे अजूनही डोळेझाक करीत असल्याचा संतप्त आरोप शिवसेना विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी केला आहे. नदीत पसरलेली जलपर्णी आणि त्यात साचलेला कचरा हे डासांच्या पैदाशीचं उत्तम ठिकाण बनले आहेत. पावसाळ्यामध्ये पाण्याची पातळी वाढल्यास हे दूषित पाणी शहरात पसरण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कॉलरा, टायफॉईड, मलेरिया, डेंग्यूसारख्या गंभीर आजारांची साथ येऊ शकते. अगोदरच पिण्याच्या दूषित पाण्याच्या समस्येने शहर बेजार झालंय. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेले नागरिक यांच्यासाठी ही परिस्थिती अत्यंत धोकादायक आहे. याचबरोबर जलपर्णींमुळे नदीतील मासेमारी पूर्णपणे ठप्प झाली, ज्यामुळे स्थानिक मासेमारी करणाऱ्या लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह पूर्णपणे थांबला आहे. ललित माळी यांनी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र शब्दात टीका केली. dhule शहरातील नदीची ही भयावह अवस्था आहे. महानगरपालिका आणि पाटबंधारे विभाग अजूनही कुंभकर्णी झोपेत आहेत का? नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा यांना अधिकार कोणी दिला? गरीब मासेमारी करणाऱ्या लोकांच्या पोटावर लाथ मारण्याचं पाप हे करीत आहेत. पावसाळ्यात जर रोगराई पसरली आणि मासेमाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली तर याला जबाबदार कोण असेल? तातडीने युद्धपातळीवर जलपर्णी आणि कचरा हटवून नदी स्वच्छ करण्याची गरज आहे, असं माळी म्हणाले. नदीच्या कडेला राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी जर नदी स्वच्छ झाली नाही तर त्यांच्या आरोग्याचं काय होईल याची चिंता त्यांना सतावत आहे. दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांवर उपचार करणं गरीब कुटुंबांना परवडणारं नाही. त्यातच मासेमारीवर अवलंबून असलेले कुटुंब त्यांच्या रोजच्या कमाईचं साधन गमावून बसले आहेत. ललित माळी यांनी प्रशासनाला तातडीने जागे होण्याचा आणि ठोस उपाययोजना करण्याचा अंतिम इशारा दिला आहे. आम्ही आणखी आता किती वाट पाहायची? जर मान्सूनपूर्व नदी स्वच्छ करण्याची प्रक्रिया सुरू झालीच नाही तर मासेमारी करणाऱ्यांना दिलासा मिळाला नाही तर शिवसेना आणि शहरातील नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. नागरिकांच्या आरोग्याशी आणि गरीब मासेमारी करणाऱ्यांच्या पोटाशी खेळणाऱ्या या नालायक प्रशासनाला आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ, असा कठोर इशारा माळी यांनी दिला आहे. आता तरी प्रशासनाने जागे होऊन तातडीनं कार्यवाही करणे गरजेचं आहे, अन्यथा dhule शहराला गंभीर आरोग्य आणि आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो.
आपण आज नदी पांझरा नदीवर आलेलो आहे. एकविरा देवीपासून म्हणजेच मोठ्या पुलापासून तर प्रभातनगर भिलाटीपर्यंत हा जो पूर्ण पाण्याचा जो काही भाग आहे हा सर्व जलपर्णीच्या विळख्यात आलेला आहे. या जलपर्णीमुळे या ठिकाणी इतके मोठे समस्या निर्माण झालेली आहे की अक्षरशः डास, किडे आणि याच्यापासून पूर्ण आजूबाजूच्या लोकांना अक्षरशः श्वास घ्यायला सुद्धा प्रॉब्लेम होतो, ऑक्सिजनाची घट झालेली आहे. तर हे जे पानकणीस आहे या पानकणीसमुळे भरपूर ज्या काही समस्या झालेल्या आहे, आजूबाजूचे लोक इथून कचरा टाकतात, पाण्याचा वेग पूर्ण मंदावलेला आहे. म्हणजे जे काही घाण पाणी शहरातलं येतं नाल्यातनं किंवा गटारींमधनं ते पाणी इथं सर्व थांबलं गेलेलं आहे. ही जलपर्णी त्याला पुढे वाहू देत नाही आहे. पूर्ण इथलं वातावरण, नदीचं सौंदर्य सगळं नष्ट झाल्यासारखं झालेलं आहे. इथला जो प्रमुख स्थानिकांचा जो मासेमारीचा उद्योग होता तो सुद्धा या ठिकाणी त्या माशांना त्या पूर्ण जलपर्णीमुळे श्वास घ्यायला सुद्धा मध्ये तकलीफ होते. तर महानगरपालिकेने बजेट करावा, याचा बजेट नसेल तर काहीतरी उपाययोजना करून ही जलपर्णी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शर्मिष्ठाला ताबडतोब कारागृहातून मुक्त करण्यात यावं, तसेच वजा खानवर देवी देवतांची अवहेलना केल्याबद्दल देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी इंदिरा महिला मंडळाच्या वतीनं अध्यक्षा प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की 200 मीटर दूर दंगली करणाऱ्या दंगेखोरांना बंगाल police पकडू शकत नाहीत, परंतु 1500 किलोमीटरवरील गुरुग्राम येथील शर्मिष्ठाला फक्त पाकिस्तानच्या विरोधात बोलल्याबद्दल पकडून आणण्यात आलं, हे भारतासाठी खूप घातक आहे. वजा खान कादरी रशीदी फाउंडेशनचा सदस्य आहे, जो कोलकाता येथे असतो. त्याच्यावर आसाम, राजस्थान, कोलकाता आणि गुजरातमध्ये अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. तरी देखील तो त्याची सख्खी आई ममता बॅनर्जींच्या आश्रयात सुखरूप असतो. त्याला पकडायला भारतातील कोणत्याही राज्याचे police जाऊ शकत नाहीत, हे दुर्भाग्य आहे. मात्र लॉचे शिक्षण घेत असलेल्या शर्मिष्ठाला 1500 किलोमीटरवरून पकडून आणणे आणि तिचं करिअर खराब करण्याचं काम ममता सरकार करीत आहेत. याचा तीव्र निषेध करीत शर्मिष्ठाला कारागृहातून ताबडतोब मुक्त करण्याची आणि वजा खानवर देवी देवतांची अवहेलना केल्याबद्दल देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आपण ज्या शमिष्ठाला ममता सरकारने जे जेलीत घातलेलं आहे, फक्त तिने काहीतरी तिने जे चुकीचं बोललं असेल, कायद्यात नसेल, आम्ही मान्य करतो, पण दरवेळेस फक्त हिंदू लोकांना टार्गेट करण्याचं जे ममता सरकार काम करत असते, त्या ममता सरकारचा जी कॅल्क्युलेटर कम्युनल न चालून ती कॅल्क्युलेटरप्रमाणे चालत असते, त्या सरकारचा धिक्कार करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. दुसरं आमचं असं म्हणणं आहे की जी शमिष्ठा नावाच्या मुली 22 वर्ष लॉ करणाऱ्या मुलीला ज्या पद्धतीने गुरुग्राममधून 1500 किलोमीटरवरून तिला घेऊन जाण्यात आलेलं आहे आणि 200-200 किलोमीटर जिथे गुन्हे दाखल होतात त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तत्परता बंगाल सरकारची police दाखवत नाही. आणि बंगाल सरकारची तत्परता बघा, 1500 किलोमीटरवरून त्या मुलीला त्यांनी घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. फक्त एक वजा खानच्या नावाने जो रशीद फाउंडेशन चालवतो त्या व्यक्तीच्या अर्जावर इतकी तत्परता या सरकारने दाखवलेली आहे. ती आमचं असं म्हणणं आहे की हा जो वजा खान आहे त्याच्यावर अनेक गुन्हे दखल आहे, ते गुन्हे त्याच्यावर अनेक FIR दाखल आहे. त्या आसाम असेल, राजस्थान असेल, कोलकाता असेल, गुजरात असेल, अशा ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहे. तरी पण आजपर्यंत कोणत्याही प्रकारची अटक त्या व्यक्तीची झालेली नाही, वजा खान मोहम्मदची. तर वजा खान मोहम्मद सारखा तुम्हाला चालत असेल आणि हीच ममता सरकार जय श्रीराम बोलल्यावर जेलीत घालते, वोटिंग न करणाऱ्यांचे मर्डर करण्यात येतात, त्यांच्या कतली करण्यात येतात, असे या पद्धतीचे जे गुन्हे होत असेल तर या सरकारला आमचं म्हणणं आहे मोदीजींच्या तर्फे की तातडीने वजा खानला अटक करण्यात यावी. आणि वजा खान सारखे अनेक लोक आपल्या हिंदू धर्माचा अवमान वारंवार करत असतात, सरकार बघत असते. ममता सरकारच्या इथे मूर्ती तोडण्यात येतात, दुर्गा पूजा करू दे जात नाही. दुसरं, दुर्गा पूजा न असेल, आता कामाख्या देवी, ज्या देवीचे आपल्या इथे अनेक हे झालेले, त्या कामाख्या देवीची अवहेलना लोक करतात. मागेच आपले पालकमंत्री होते, मला वाटतं काय अब्दुल सत्तार साहेब, त्यांनी तर हनुमानजीच्या माची असं बोलले, त्यांचं कोणी काय करून घेतलं? मग या 22 वर्षीय निष्पाप मुलीचा बोललं गेले असेल, ती बालिका आहे, यांचे लोक गुन्हा करतात तर त्यांना बालिक म्हटलं जातं. मग आपली ही जी शमिष्ठा ही बालिक नाही, ही नाबालिक नाही का? म्हणजे तिला एवढं कोणतं संज्ञान आहे 22व्या वर्षी की तिच्यावर डायरेक्ट गुन्हे दाखल करून 1500 किलोमीटरवरून घेऊन जाऊन तिला केलेलं आहे. तर आमची modi सरकारला नम्र निवेदन आहे आणि आदरणीय मोदीजी खूप अभ्यासू व्यक्तित्व आहे, देशाचं नेतृत्व एवढं मोठ्या प्रमाणात करत आहे, तर आमच्याही या निवेदनाची त्या दखल घेतील ही अपेक्षा आणि त्या मुलीचं भविष्य न खराब करता तिला तातडीने सोडण्यात यावे एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणूक लढविताना अनुप अग्रवाल आमदारपदी विजयी झाले तर महादेवाला 101 नारळ फोडण्याचा नवस सामाजिक कार्यकर्ते विशाल फुलपगारे यांनी कबूल केला होता. नुकतीच विशाल फुलपगारे यांनी ही नवसपूर्ती केली आहे. आमदार अनुप अग्रवाल यांची एका नियोजित कार्यक्रमात भेट घेऊन नवसपूर्ती केल्याची माहिती फुलपगारे यांनी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत दिली. आमदार अग्रवाल यांनी देखील फुलपगारे यांचं कौतुक केलं, तसेच त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आमदार म्हणून अनुप अग्रवाल निवडून आल्याचं मोठं समाधान असून dhule शहराच्या विकासाचं मोठं कार्य त्यांच्या हातून घडत राहील अशी भावना विशाल फुलपगारे यांनी यावेळी व्यक्त केली.
विधानसभेसाठी अनुप भैयांसाठी आम्ही नवस केला होता की ते निवडून यावाबद्दल, त्याच्यासाठी आम्ही महादेवाला साकडे घातले होते 101 नारळांचं. ते निवडून आले, मग आमची ती मान फेडण्यासाठी त्यांनी आम्हाला तिथे आज येऊन सनी सहकार्य केले आणि ती मान आमची पूर्ण झालेली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.